शेतकऱ्याची दिवाळी अंधारात जाऊ देणार नाही अशा बऱ्याच गोष्टी मी ऐकत असतो. पण शेतकऱ्यांचं आयुष्य अंधारात आहे. दिवाळीचा काय विषय आहे? 5-6 हजार एकर दिल्यावर दिवाळी कशी साजरी होईल? सोयाबीनचे खरेदी केंद्र महाराष्ट्रात कुठेच सुरू केले नाही. मध्य प्रदेश, छत्तीसगड येथे खरेदी केंद्र सुरू झाले. महाराष्ट्रात का नाही? दिवाळीच्या 21 ते 22 तारखेपर्यंत खरेदी केंद्र सुरू झाले नाही तर जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांच्या गाड्या फोडू, असा इशाराही माजी मंत्री बच्चू कडू यांनी दिला.
पण शेतकऱ्याचं आयुष्यच अंधारात आहे हो, दिवाळीचा काय विषय आहे? अरे, आमचे फडणवीस साहेब म्हणत होते की आम्ही एकरी 5-7 हजार रुपये देणार आहोत. मला फडणवीस साहेबांना प्रश्न विचारायचा आहे की 5-7 हजारात दिवाळी कशी चांगली होईल? त्यांना रब्बीचं पेरणीची व्यवस्था करावी का ते शेत चांगलं करायचं का काय केलं पाहिजे? तुमची दिवाळी 2 लाख रुपयेचे फटाके फोडून चांगली करताय आणि शेतकऱ्याची दिवाळी 5 हजारात चांगली होईल? ते थोडी थोडी वाटली पाहिजे लाज असेल तर, म्हणजे ते असली तर वाटल. दुसरी गोष्ट, अजूनही सोयाबीनचे खरेदी केंद्र सुरू केले नाही. पुऱ्या महाराष्ट्रात कुठंच नाही. MP सुरू झाले, बाजूला MP सुरू झाले, छत्तीसगडमध्ये सुरू झाले, महाराष्ट्रात का नाही? मग केंद्रानं जर MP खरेदी केंद्र सुरू होते, न सुरू झाल्यामध्ये 3 हजारांना भावानं, कमी भावानं सोयाबीन द्यायला लागणार शेतकरी. काही कोणाला त्याची गंभीरता राहिली नाही. आमदार, खासदार, पालकमंत्री, कलेक्टर मस्त आयुष सुरू आहे. सुट्ट्या काढून पळाले सारे सगळे दिवाळीच्या. एका जिल्ह्यात खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळं 500 रुपये क्विंटल भावानं सोयाबीन विकावं लागतं, एवढी वाईट अवस्था आहे. कधी सुरू करणार आहे कापसाची खरेदी? कधी सुरू करणार आहे सोयाबीनची? पंजाबमध्ये पंजाबच्या शेतकरी तिथे 90% त्यांचा शेतीमाल खरेदी होतं हमी भावात, आमचं 6% होत नाही. आणि आम्ही म्हणून त्याच्यामुळं सांगतोय, दिवाळीच्या जास्तीत जास्त 21-22 पर्यंत जर खरेदी केंद्र सुरू केले नाही तर कलेक्टरच्या कार्यालयात नाही तर पालकमंत्र्याच्या कार्यालयात धिंगाणा केल्याशिवाय राहणार नाही. तोडून फोडून टाकू ते ऑफिस आम्ही, त्याच्या गाड्या फोडू पालकमंत्र्यांच्या. का खरेदी केंद्र सुरू करत नाही? तुमच्यामुळे किती मरतंय शेतकरी, तुमचे पैसे चालले राज्याचे, केंद्र पैसा आपला हिस्सा टाकतं आणि तुम्ही खरेदी करायची व्यवस्था केली नाही म्हणून आमच्या शेतकऱ्या मरत असाल. 3000 रुपये क्विंटलला सोयाबीन कसं काय विकू शकतं? कसे पैसे भेटू शकतं त्याला? या सगळ्या शेतकऱ्याला मारण्याची व्यवस्था केली आहे. फक्त तलवार चालवली दिसत नाही, पण तलवारीपेक्षा धारदार शस्त्र सरकार चालवत आहे.